चला तर दोन हबीबी बसले तिकडे, बघा कसे रिक्षामध्ये हबीबी चालले. तर आता आपण चाललो गोल्डन टेम्पलला. आपली पब्लिक निघले इकडे मस्त रिक्षामध्ये, आपण पण निघलोय आता. पुढे होतंय काय बघत राहा. चला तर दोन हबीबी बसले तिकडे, बघा कसे रिक्षामध्ये हबीबी चालले. नवरदेव कसलं हबीबी मायाचं करवलं हा आम्ही, मायाचं करवलं. बघा नवरदेव येत मागे आहे. आम्ही चाललो आता गोल्डन टेम्पलला, तुम्हाला दाखवतो. मायाचं लगीन आहे इकडे गोल्डन टेम्पलला. दुबई से आए है, दुबई से, सब दुबई से. तर गाईज आता आपण मस्त पगडी बिगडी बांधलेले आहे इकडं. आता आपली गँग ही बघ इकडं काली बावली काय दिसतोय कसा पॉवरफुल काम. पगडी बांधले पवन शेठ अभी भी चेंज झाले आता, आता डायरेक्ट पंजाबी झाले, अभी पंजाब में है. महेश भाई काय बोलताय, कसं वाटतंय? पोरा कशी दिसतात माया? आपली पब्लिक गेले आतमध्ये थोडी, आपण राहिले बाहेर फोटोशूट करायला आपण, कारण की मागच्या वर्षी गेलेलो होतो तिकडे आतमध्ये. गर्दी एवढी आहे तर आता जायची इच्छाच नाही आहे आतमध्ये, म्हणून तर आपण जात नाही. बघा तुम्हाला गर्दी तर दाखवतो, गर्दी बघा किती आहे इकडे मंदिरमध्ये, हे एवढी गर्दी आहे, काय जाणार माणूस, जायची इच्छा नाही. आपण फोटोशूटच करत राहू इकडे बाहेर. फोटोग्राफर आणले आपण मस्त जोडीला, कुणाल भाई पगडीवाला.
आता तुम्ही बघू शकता मटण मस्त झालेलं आहे आमचं तयार. हे बघा इकडे रोशन मस्त पहिले बटाटे कापायला. हा देवे आहे मसाला टाकायला. हा मी इथे बघा आता मस्त आम्ही जेवण बनवतो.
चला तर काही आपण मस्त फिरून आलेलो आहे आता. आता इकडं पाजी इधर अपना गाववाला पाजी देखो भाई, पाजी जोर से इधर मस्त घेतलंय देव्या बाईनी जेवायला बनवायला. आपला मस्त घरगुती पद्धतीने जेवायला बनवलेलं आहे इकडं. इकडं बघा बाबा मस्त घेतले. काय आहे?
मटन मटन 10 किलो मटन बनवलंय.
बाबा मटन आणले डायरेक्ट पोरांना फुल सोय केले राहुल मास्तरनी पोरांची. इकडे चिकन पण आणलेलं आहे, मजबूत आहे काम. देव्या बाई देव्या बायको काय इकडे मस्त देव्या बाईने आपल्याला रेसिपी बनवलेलं आहे इकडे. हे बघा आजचं जेवण कसं आहे, मजबूत आहे बाई. नुसतं चाप, ते चिराग शेट ऑन फायर आहे चाप बघते काय असं, लाजतोय बघा, लाज आहे.
चला तर मग गाईज, आपलं आता मस्त अमृतसर पण फिरून झालेलं आहे आणि आता आपण चाललोय राजस्थान खाटूश्यामच्या इकडे. तर आपले ट्रेन होती आपली संध्याकाळची, पण ट्रेन रद्द झाल्यामुळे टायमावरती ट्रेन रद्द झाले. पण आपण आता स्लीपर बस केलेली आहे. इकडे मस्त आपली पब्लिक झोपलेली आहे, बघा कशी.
इथं मस्त ही बघ, ही काली बावली इकडे कशी झोपले.
काय बोलता भाऊ?
हा माया काय शीट पाहिलाच पकडले का?
आता काय झोपलेलो आहे आम्ही.
आता झोपले मस्त इकडे पब्लिक आपली मस्त खाटूश्याम जाण्यासाठी मस्त.
तर गाईज,
आता हॉटेलवरती थांबलेलो आहे थोडा, कारण की आपण निघलो तेव्हा ना आपण पार्सल बनवून घेतलेलं आहे आपल्या देवाबाई कुकनी. आणि त्या हॉटेलवरती आता त्याच्याशी खाण्यासाठी इकडे रोट्या घ्यायला घेतल्यात मस्त मास्तरने. आपली पोरं पण इकडे आहेत. बघू आपण आता आमचा, कारण की पूर्ण रात्र प्रवास आहे. सकाळी आपल्याला कमसे कम 9-10 वाजतील पोचायला राजस्थान. आपल्याला रस्त्याला इकडं कुठं काही स्टॉपच भेटत नाही. तर आपण आता घेतले बसमध्येच जेवायला मस्त. दुपारून निघलो तेव्हा देवाबाईने आपल्याला मस्त बनवले होतं चिकन. हॉटेलवरून आपण घेतल्या चपात्या. आता आपण बसलोय बसमध्येच मस्त. इकडं बघा,
या जेवायला या.
आपले पोरं बसल्यात इकडं मस्त. तर मग आपण पूर्ण रात्रभर प्रवास करून 12 घंट्याचा प्रवास करून आता आपण पोचलेलो आहे खाटूश्याम बाबाच्या इकडे. तर मस्त तयारी वगैरे केली, आता निघले आपली फौज निघले बघा कशी फौज निघले इकडं मंदिरात चालले आता. मग आपण आता आलेलो आहे खाटूश्याम बाबाच्या दरबारात. ना आता लागलो लाईनीला मस्त इकडं फुल वगैरे घेतलेत, लाईनीला लागलो. इकडं आपली पब्लिक आहे मागं अर्धी अर्धी आपली पब्लिक आहे पुढे. बघा गर्दी बघा केवढी आहे. आता लाईनीला तर लागलोय. आता किती वाजल्यात? 9 वाजल्यात. आणि आता बघू किती टाइम होतोय दर्शनाला. तुम्हाला अपडेट तर देत राहतो इकडे. पोहोचलेलो आहे इथे बाबाच्या दरबारात, बघू शकता. जय श्री श्याम. तुम्हाला दाखवतोय पुढे अजून. लय लागवलं आहे मस्त बघा. क्राऊड केवढा आहे एवढा इथं समजतच नाही, आवाज पण येणार नाही माझा तुम्हाला काय बोलताय ते. बघून घ्या, तुम्हाला दाखवतोय मी.